सोहळा आहे आनंदाचा, कारण वाढदिवस आहे विकासरत्न माननीय सरकार साहेब रावल यांचा. आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचालित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे लोकनेते विकासरत्न सन्माननीय सरकार साहेब रावल यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या संस्थेचे संस्था अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्याकडून शाळेतील बौद्धिक दिव्यांग विद्यार्थ्यांना फळे आणि बिस्किटे यांचा अल्पोपहार वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी स्वीकारले. सर्व विद्यार्थ्यांनी आणि शाळेतील कर्मचाऱ्यांनी माननीय अध्यक्ष साहेबांचे शब्दसुमनांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेबांचा शाळेचे विशेष शिक्षक श्री अतुल पाटील सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विशेष शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम यांनी माननीय सरकार साहेब रावल यांच्या विकास कामाची आणि समाजसेवेची माहिती देऊन शाळेतील मुख्याध्यापिका मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांकडून माननीय सरकार साहेब रावल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेबांनी माननीय सरकार साहेब रावल यांच्या मक्ती व्यक्तिमत्वावर आणि त्यांनी केलेल्या समाजकार्याची व समाजाच्या विस-, विकासाची विस्तृत माहिती सांगून विकासरत्न माननीय सरकार साहेब रावल यांना संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यानंतर वाढदिवसानिमित्त शाळेतील बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांना फळे आणि बिस्किट असा अल्पोपहार वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सायकोलॉजिस्ट सायकॉलॉजिस्ट श्री किशोर शेलार सर यांनी केले. अशा प्रकारे लोकनेते विकासरत्न माननीय सरकार साहेब रावल यांचा वाढदिवस निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा येथे बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांसोबत उत्साहाने साजरा करण्यात आला.
तिकडे गेलो होतो, कारण आमचं थोडं बोलणं झालं, पण गर्दी एवढी होती, गर्दीमुळे जास्त बोलणं नाही झालं. त्यांनी नंतर मला थांबवून पण घेतला अर्धा घंटा आपण चर्चा करू, परंतु नंतर बी इतके लोक आले, परत पुन्हा आता असं काही विषय नाही, त्याच्यामुळे चर्चा त्या ठिकाणी अधुरी राहिली. तर याच्यानंतर जसा टाईम येईल तसा टाईम भेटेल तसं आपण त्याच्यावरती चर्चा करू. कोणत्याही शुभ कामाला किंवा चांगल्या कामाला या ठिकाणी वेळ लागत असते, गडबड होत असते. जशी तुमच्या मनामध्ये, जशी आमच्या मनामध्ये या ठिकाणी शाळा व्हावी, इमारत उभी राहावी, तीच तशीच या ठिकाणी उभी राहील अशी मी तुम्हाला सर्वांना आज वाढदिवसानिमित्त ग्वाही देतो. आणि आज आपण वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी फळवाटप करू आणि पुढील कार्यक्रम या ठिकाणी थांबतो.
शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी.